नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 37 क्विंटल, किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,900 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 58 क्विंटल, किमान दर 5,700 रुपये, कमाल दर 6,312 रुपये, सर्वसाधारण दर 6,200 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे 720 क्विंटल, किमान दर 5,965 रुपये, कमाल दर 6,250 रुपये, सर्वसाधारण दर 5,965 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली आहे 663 क्विंटल, किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 6,235 रुपये, सर्वसाधारण दर 5,800 रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती.